जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी.
माननीय पोलीस अधीक्षक श्री महेश्वर रेड्डी यांच्या संकल्पनेतून जळगाव जिल्ह्यातील आगामी गणेशोत्सव, ईद ए मिलाद तसेच येणाऱ्या सर्व सणांच्या अनुषंगाने एक पूर्वतयारी म्हणून प्रत्येक डिव्हिजनमध्ये दंगा काबू योजनेची प्रात्यक्षिक राबवण्यात आलेले होते. त्या अनुषंगाने आज पाचोरा विभागातील फत्तेपूर, पहूर, जामनेर तसेच पाचोरा पोलीस स्टेशनचे अधिकारी तसेच कर्मचारी आणि होमगार्ड यांच्या समवेत MM कॉलेजच्या ग्राउंडवर मॉब डिस्पर्सल ड्रिलचे प्रात्यक्षिक आयोजित करण्यात आले होते. हे सर्व आयोजित करण्यामागचा हेतू हा आहे की आगामी जे सण उत्सव जे साजरे होणार आहेत जळगाव जिल्ह्यामध्ये ते शांततेत साजरे व्हावे आणि अचानक एखादी घटना घडली तर त्यासाठी आमचा एक संदेश आहे की पोलीस पूर्ण तयारीनिशी आहेत. त्यामुळे जेही कोणी समाजकंटक असतील त्यांनी लक्षात ठेवावे की आपला जो सण आहे, आपले जे धार्मिक उत्सव आहेत ते शांततेत पार पडणार आहेत आणि आपल्यावर कारवाईसाठी पोलीस दल हे तयारीत आहे. धन्यवाद.
श्रीमान बाप को तितर बितर करने के लिए पुलिस मुख्यालय जळगाव से प्लाटून लाया था. बाप अब काबू में है. आगे के लिए आदेश. विश्राम. टाइम आपल्याला काय होतो, गिरमेट कसा फोडायचं, सेल कसं उडवायचं, लाठीचा प्रयोग कसा असायचा, त्याचे हे सराव घेण्यात आलेले आहे आणि आपण एक चांगल्या पद्धतीने त्याची जी प्रॅक्टिस केलेली आहे ते आपल्याला पुढे आगामी बंदोबस्तामध्ये कामात येणार आहे. माननीय PI साहेब आता याबद्दल दोन शब्द सांगतील.
सावधान, विश्राम. आगामी गणपती तसेच ईद मिलाद असो किंवा पुन्हा पुढे बरेच सण येत आहेत, त्या अनुषंगाने आपली मॉब डिस्पर्सल आज कारवाई करण्यात आली. 100% याचा आपल्या सर्व कर्मचाऱ्यांना फायदाच होणार आहे, कारण ऐन टायमाला आपल्याला कुठली सिच्युएशन येणार आहे ते बिलकुल प्रेडिक्ट करता येणार नाही. यासाठी आपण प्रिपेअर राहणं गरजेचंच आहे. आज जो सराव घेण्यात आला आहे तो तसेच पूर्वतयारी म्हणून घेण्यात आलेला आहे.